तर नमस्कार सर्वांना. हे आहेत आमच्या मातोश्री चिंकूबाई. यांनी आज काहीतरी नवीन बेत करायचं ठरवलं आहे. हे आहे गाजराचा हलवा आणि स्पेशल चुलीवर करणार आहे ते आज. तर पुढे व्हिडिओमध्ये दाखवू आपण कशा प्रकारे असणार आहे त्या. त्याने टोप उतरलेला आहे, पुन्हा ठेवलेला आहे. सर्वप्रथम त्याने गाईचं कसलं तूप आहे, डालडा आहे का तूप आहे?
तूप गप.
तूप आहे का? तर अशा प्रकारे त्याने तूप टाकलेलं आहे. भरमसाठ तूप टाकलेलं आहे. बहुतेक तब्येतीची काळजी घ्यावीच लागणार आहे. अयो, तर थोडीशी माती मी खाल्लेली आहे.
वेलची आण.
सकाळी दूध आणलेलं, ते काय घरात आणून ठेवलं नाही मी, आत्याच्या दुकानात ठेवले आणि ते बाहेर गेले, त्यामुळे जरा प्लॅनमध्ये चेंजेस आहेत. तर आईने आता नुसतं तूप घेतलेलं आहे टोपात आणि हे गाजर पाहू शकता कशाला टाकायचं आहे. अयो, ते मग अशी कोरफड धुतले, ते हात धुतलंच काय?
मग.
लाकडाचीच हे पडत आहे. ते स्टीलचं होतं पहिलं, पण ते आम्हाला मारून मारून त्यांनी ते बॅन केलं, त्यामुळे शेवटी हे लाकडाचं आणावं लागलं आम्हाला. हा.
येस, पकडा ना भाऊ, ती लोखंडाच्या.
पाहू शकता. आता ह्यावर काय करणार आहे?
हा, नरम होऊ दे ना.
साखर बिकर. हे बघ, साखर अशी उन्हात तापत ठेवायला लागते ती, त्यामुळे थोडीशी ती मेल्ट होते, नरम पडते. हे बघा, पकड आणलेली आहे, मोठं काम केलंय. ओके, असं पूर्ण मिक्सचर करावं लागतं ते. तरी आपल्याला काजू वगैरे बदाम नाहीच ना? आणलेस का तू मुंबईवरून?
मसाला आणलाय का?
गाजरा ह्याचा काजूचा? अरे वा, म्हणजे आईने आमचं पूर्ण काम केलेलं आहे. माती फक्त मीच खाली, ती सुद्धा कालवून खाली, नुसतीच माती खाली नाही. तर आता हे आणलंयस ना नक्की तू पण? तरी म्हटलं असं विसरण्याचा आजार मला कुठून आलाय. आमच्या मातोश्रींच्या जीन्समध्येच तो आजार आहे. तर आता चाललोय आम्ही ते दूध पुन्हा एकदा आणायला, जे काल आणलं होतं आम्ही. चाललो. पसारा बघा, पसारा बघा, पसारा इष्ट करून ठेवले. किटलिया फॉर्च्युनर बिर्च्युनर इकडे नाही आणत कोण, इकडे कोणाचंही राजकारण चालत नाही बरं.
मी आणि इथे पहिले अख्ख्या गावात मी झालेलो ना.
हड तू स्वतःच्या पैशाने कधी अंडरपॅन्ट आणले का?
आईला सांगितलं दोन.
अंडरपॅन्ट कपड्याची चावी घेऊन भटक बनवण्यासाठी कपड्याची चावी घेऊन चाललोय मी. बघा, हे असते अक्कल माती खाण्याची. हा, भेटली चावी, घेतली, निघालो मी ना नायला निघालो. ए, हात नको, नॉन सेन्स, ब्लडी फुल.
Mission successful, successful mission. Okay, back camera. Sorry. तर आता आपण चाललोय तिथे दूध आणायला. तिकडे सगळे म्हशींचे वगैरे वाडे वगैरे आहेत ना, त्यामुळे. आणि आपल्या मित्राच्याच घरी चाललोय, अनिल अनिल कोकरे.
दूध घ्यायला आलोय. थांब, तुम्हाला म्हशी दाखवतो.
इंदापूरला आणि तिच्या फ्रीजमध्ये दूध झालंय.
हे बघा, ह्या म्हशींचं दूध आहे.
परत द्या 2 लिटर दूध.
इथं आलोय मस्तपैकी. आता इथं दूध घेणार.
असं हे आमचं रेड आणि ही रेड्याची म्हस. साक्षी मॅडम इधर आ गई. सर असं लाईव्ह दूध आणायला लागतं इकडे वाड्यात येऊन. एका म्हशीची बघून एका यश घाबरले. कडक. आता हिला पाजायचे. म्हणजे तिने किसला गाजर मी आणि सगळं ठेवलं चुलीवर ना, नंतर बोलली दूध आण, तर नंतर कळलं का आत्याच गेले बाहेर. अशी करा झाली.
तिकडून न्यायचं आता ते ह्या ठेव.
कुठं नाही न्यायचं. संसार संसार हो, क्या ताडा नाही मला मग ताडा काढून मारतील ना.
ह्यानी पकड ना, हळू धर लकडशी नाही आल्या.
मला ते सांगू बाजार मंडळीला धनगराचा.